काय करायचं मित्रा आता बायको भेटना, कसं करायचं मित्रा आता बायको भेटना. शिक्षण घेऊन आता मीही झालो आहे तंग, शिक्षण घेऊन आता मीही झालो आहे तंग. श्रीमंतांचे लग्न सोहळे बघून मन होई दंग. नोकरीवाला जावई हवाय म्हणून मुलींच्या आई वडिलांनी पुकारली जंग. लग्न करू पाहणाऱ्या मुलांचे हाल मला पाहावेना. काय करायचं मित्रा आता बायको भेटना, कसं करायचं मित्रा आता बायको भेटना. लफडा करून पळून गेल्यात कित्येक पोरं अन पोरी, शिक्षण घेतलं तरी आपली पाटी राहिली कोरी. गावातल्या चौकामध्ये मित्रांची मैफिल रंगली सारी, कुठे जाऊन बघायच्या रे आपण लग्नासाठी पोरी. सरकारी नोकरीविना आता नवरी मुलगी सापडेना. काय करायचं मित्रा आता बायको भेटना, कसं करायचं मित्रा आता बायको भेटना. लग्नाचा विचार करून करून देहाची होते आहे माती, लग्नाचा विचार करून करून देहाची होते आहे माती. आपली नवरा बायकोची जुळणार की नाही नाती. स्वप्नांच्या रंगीन दुनियेत, स्वप्नांच्या रंगीन दुनियेत ओल्या चिंब होतात राती. लग्न झालेलं जोडपं बघा कसं भारी दिसतंय ना. काय करायचं मित्रा आता बायको भेटना. अशी कशी दुनिया सारी विचाराने झाली लुळी, अशी कशी दुनिया सारी विचाराने झाली लुळी. नोकरीच्या नावाखाली माणुसकीची पेटविली होळी. संसार थाटल्याविना चाखता येईना पुरणाची पोळी, संसार थाटल्याविना चाखता येईना पुरणाची पोळी. लग्नाचा विचार लग्नाच्या विचाराचा मनातून प्रश्नच सुटेना. काय करायचं मित्रा आता बायको भेटना. आयुष्याचा जोडीदार नसला की जीवनाचे होतील हाल, आयुष्याचा जोडीदार नसला की जीवनाचे होतील हाल. सरकारी नोकरीवाले म्हणे झालेत मालामाल, सरकारी नोकरीवाले म्हणे झालेत मालामाल. बायकोविना जगायचं कसं, बायकोविना जगायचं कसं, तूच सांग रे अंगुली माल. पोरी चालल्या पळून तरी आई आई वडिलांचा विचार बदलेना. काय करायचं मित्रा आता बायको भेटना, कसं करायचं मित्रा आता बायको भेटना.